शिरूर तालुक्यातील जातेगाव बुद्रुक येथील व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या खासगी साखर कारखान्याला राज्यामधील मध्य विभागामधील उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा प्रथम पुरस्कार जाहीर करण्यात आला. पुरस्कारांच्या एकूण 12 निकषांमध्ये कारखान्यानं उत्तम कामगिरी केल्यामुळे कारखान्याला हा पुरस्कार प्राप्त झालाय. शिरुर आंबेगाव तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी यांना वरदान ठरलेले जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर येथील व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याला राज्यामधील मध्य विभागामधील उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा प्रथम पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. कारखान्यानं ऊस उत्पादन करताना तांत्रिक बाबींचा अचूक वापर केल्यानं त्यांच्या या कामाची दखल घेऊन वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेनं हा पुरस्कार जाहीर केलाय. एकूण 12 निकषांमध्ये कारखान्यानं राज्यामधील साखर कारखान्यांना मागे टाकत हा पुरस्कार प्राप्त केलाय. लवकरच त्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते पुरस्कार पुण्यामध्ये प्रदान होणार असल्याची माहिती संस्थापकीय अध्यक्ष माननीय श्री संदीप तौर यांनी दिली आहे. कारखान्यामध्ये गाळपासाठी आलेल्या ऊसाचा तंतुमय निर्देशांक 87%, रिड्यूस मिल एक्स्ट्रॅक्शन 96.55%, बगॅसमधील आर्द्रता प्रमाण 48.28%, साखर तयार करण्यासाठी लागणाऱ्या वाफेचा वापर 26.96%, बगॅसची बचत 12.8%, साखर तयार करण्यासाठी लागणाऱ्या विजेचा वापर 29.76 किलोवॅट प्रतिटन ऊस, साखर उत्पादन प्रक्रियेमध्ये बगॅसचा वापर 17.51%, गाळप क्षमतेच्या वापरामध्ये वाढ 15.39% असून गाळप क्षमतेचा वापर 93.63%, देखभाल आणि दुरुस्तीसाठी एकूण खर्च 40.86 प्रति टन ऊस, बगॅसमधील साखरेचे प्रमाण 0.477% असून गाळप बंद काळाचे प्रमाण 0.38% आहे. या एकूण 12 निकषांमध्ये कारखान्यानं आपल्या कार्यक्षमतेमध्ये उत्तम कामगिरी केल्यामुळे कारखान्याला यावर्षीचा तांत्रिक कार्यक्षमता विभागामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झालाय, असे संस्थापकीय अध्यक्ष माननीय श्री संदीप तौर यांनी म्हटलंय. तर चालू वर्षी कारखाना पूर्ण क्षमतेनं चालू असून उत्तम गाळप करण्याचे धोरण योजिले असल्याचे यावेळी संदीप तौर यांनी म्हटलंय. हे माझ्या एकट्याचं श्रेय नाही, तर माझ्यासोबत आमच्या सर्व ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, सर्व युनिटमधील वर्कर्स आणि कारखान्याशी निगडीत असलेले सर्व घटक यांना हा पुरस्कार मी समर्पित करत आहे, असे यावेळी संस्थापकीय अध्यक्ष माननीय श्री संदीप तौर यांनी म्हटलंय. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.